नमस्कार, आपल्या swad ras Marathi चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण Mumbai style easy masala pav street food recipe बघणार आहोत. झटपट होणारी 10 ते 15 मिनिटात होणारी रेसिपी आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. झटपट इझी masala pav बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि आता ह्या पॅनमध्ये एक मोठा चमचा मी बटर घेतला आहे. हा बटर चांगला आपण वितळून द्यायचा आहे. बघा, हे प्रमाण मी 4 ते 5 लोकांसाठी लागणार ह्या हिशोबामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे काही बारीक चिरून भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी इथे हिरवी शिमला मिरची कापून घेतली आहे, 2 मोठे कांदे घेतले आहेत, 1 मोठा टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, लिंबू आणि 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आपलं बटर पण साईडला छानपैकी पॅनमध्ये वितळतं आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा हा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण पॅनमध्ये टाकून घेणार आहोत आणि हा कांदा लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला बटरमध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, कांदा करपवायचा नाही, व्यवस्थित असा लाल होईपर्यंत आपल्याला तो बटरमध्ये एकजीव करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा छान असा लालसर रंगाचा परतवून झालेला आहे. आता या स्टेजला आपण ह्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शिमला मिरची टाकून घेणार आहोत. शिमला मिरची थोडीशी हार्ड असते, त्यामुळे कांदा परतवून झाला की त्यामध्ये सगळ्यात पहिला शिमला मिरची टाकायची, टोमॅटो आधी टाकून घ्यायचा नाही, नाहीतर टोमॅटोला पाणी सुटतं. आता मला ह्या ठिकाणी एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही याचं प्रमाण सांगत नाही, तुम्हाला जर असं ओरली प्रमाण समजत नसेल तर मी याचं सगळं प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं असतं, तुम्ही तिथे चेक करू शकता. आता तुम्ही इथे बघू शकता आपण जी शिमला मिरची वाफवून घेतली होती ती देखील आता मऊ झालेली आहे बघा व्यवस्थित अशी. आता ह्या स्टेजला आपण जो बारीक चिरून ठेवलेला टोमॅटो होता, लालसर टोमॅटो घ्यायचा आणि हा टोमॅटो कापून मी ह्याच्यातल्या बिया काढून टाकल्या होत्या. हा टोमॅटो देखील ह्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या 2 बारीक चिरून, त्या देखील इथेच टाकून घेणार आहोत. ह्या स्टेजला मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी जास्त करा, कारण ह्यामध्ये आपण थोडा मसाला देखील टाकणार आहोत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट देखील आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करायचे, म्हणजे छान असं बटर आणि भाज्यांना ते व्यवस्थित लागतील. तुम्ही इथे लक्षात ठेवा, मीठ टाकायची घाई आधी करायची नाही, जेव्हा आपण टोमॅटो टाकतो त्याच्यानंतर मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो देखील व्यवस्थित मऊसूत होतो आणि छान आपल्या भाज्यांमध्ये देखील मिक्स होतो. छान असं परतून घ्यायचं आणि आता थोडं चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान होते ही रेसिपी, 10 मिनिटाच्या भुकेसाठी झटपट होणारी मुंबई तवा masala pav खूप छान होते, नक्की करून बघा तुम्ही. हे बघा, असं सगळं जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि आता थोडंसं आपल्याला ह्या भाज्या आता वाफवून घ्यायच्या आहेत. भाज्या अशा छान वाफवून झालेल्या आहेत हलक्याशा, बघा टोमॅटो सुद्धा मऊ झालेला आहे आता. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे एक अर्धा चमचा हळद टाकून घेते बघा.
हळद टाकल्यानंतर या ठिकाणी मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची टाकून घेणार आहे. काश्मीरी लाल मिरची टाकल्यामुळे काय होतं, थोडंसं कलरही छान येतो. त्यानंतर आपण ह्यामध्ये एक अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड टाकून घेते आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे चाट मसाला टाकून घेते आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी देखील चालतं, जर तेही नसेल तर तुम्ही थोडासा लिंबू पिळून टाकला तरी देखील चालतं. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावभाजी मसाला. हा पावभाजी मसाला मी एक 2 मोठे चमचे भरून टाकते बघा. आता हे व्यवस्थित असे मसाले आपण मिक्स करून घ्यायचे भाजीमध्ये. छान भाजी मिक्स करून घ्यायची म्हणजे टेस्टही चांगली लागते आणि मसाले देखील आपल्या ह्या बटरमध्ये व्यवस्थित असे परतवून निघतील. बघा तुम्ही बघू शकता छान असं आपण परतवून घ्यायची आहे ही भाजी. आपले मसाले भाजीमध्ये छान असे परतवून झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती दिसायला सुंदर दिसते भाजी, खायला त्यापेक्षाही उत्तम लागतो हा masala pav. नक्की करून बघा. आता ह्या स्टेजला मी एक अर्धा लिंबू ह्यामध्ये पिळून घेतलेला आहे आणि लिंबू पिळल्यानंतर परत एकदा आपण ही भाजी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून लिंबाचा रस सगळ्या भाजीला व्यवस्थित लागेल. त्यानंतर अर्थातच सगळ्या रेसिपींचा जीव म्हणजे कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली आहे, ती देखील टाकून घेणार आहोत आणि ती देखील व्यवस्थित आपल्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. खूप छान टेस्टी रेसिपी होते ही. आता ही कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये थोडंसं ना गरम पाणी म्हणजे कोमट पाणी जरासं टाकून घेणार आहोत. आता इथे एक टीप लक्षात ठेवा, कुठलीही भाजी गरम भाजी असेल तर आपल्याला त्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे आणि जर काही थंड असेल तर त्याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे, जेणेकरून टेम्परेचर बॅलन्स होतो. आता थोडं पाणी टाकल्यानंतर आपण एक 5 मिनिटं ह्या भाज्या वाफवून घेणार आहोत. आपण आता झाकण काढून बघूया. बघा छान अशी भाजी आपली आता मस्त शिजून झालेली आहे. मी पहिला झाकण ठेवलं होतं ना तेव्हा गॅस बारीक करून घेतली होती आणि अगदी मंद गॅसवर मी एक 5 मिनिटं वाफ येऊन दिली होती. आता झाकण काढल्यानंतर आपण पुन्हा गॅस जराशी मीडियम आचेवर आणायची आणि व्यवस्थित भाजी मिक्स करून एका ठिकाणी ती आणायची आहे, मध्यभागी आणायची आहे. आता तुम्ही म्हणाल मध्यभागी कशाला, तर तुम्हाला मी एक मॅजिक दाखवते. आता आपल्या घरामध्ये असा पावभाजीचा स्मॅशर असेल त्याने आपण ही भाजी चांगली मस्त स्मॅश करून घ्यायची. जर तुमच्याकडे हे नसेल तर दुसरा ऑप्शन म्हणजे चमचा वापरा. जर तुम्हाला चमचाही वापरायचा नसेल तर आपला रवी असतो ना डाळ ढवळायचा, त्या रवीने देखील भाजी बारीक होते. तुम्ही बघू शकता इथे पावभाजीच्या स्मॅशरने व्यवस्थित भाजी मी एकजीव करून घेतलेली आहे. सगळी भाजी व्यवस्थित अशी एकत्रित झालेली आहे बघा. तुमच्याकडे जर हा स्मॅशर नसेल तर वेगवेगळे ऑप्शन आहेत, मी सांगितले तुम्हाला, तुम्ही कुठल्याही ऑप्शन घ्या, चमचा घ्या, डाळ ढवळायचा रवी घ्या, त्याने देखील ही भाजी व्यवस्थित अशी बारीक होईल. आता ह्या ठिकाणी मी गॅस बंद केलेली आहे आणि आता ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत, कारण हाच पॅन आपल्याला पाव गरम करण्यासाठी वापरायचा आहे. त्यामुळे आपण ही भाजी आता व्यवस्थित बाउलमध्ये काढून घेणार आहोत बघा. आता हाच पॅन पुन्हा आपण गॅसवर ठेवायचा आहे बघा. आता मसाला तवा पाव बनवण्यासाठी इथे मी पावाची एक लादी घेतलेली आहे बघा. अशी ही पावाची लादी सहज तुम्हाला बेकरीमध्ये किंवा कुठल्याही दुकानामध्ये अवेलेबल होईल. आता ह्यामधले पाव वेगळे करून आपल्याला जेवढे लागतील तेवढे घ्यायचे आणि हे पाव मधून कापायचे आहेत बघा. व्यवस्थित अशी मधून चीर मारायची, जेणेकरून आपण जेव्हा ह्याच्यामध्ये भाजी फिल करू तेव्हा ती पावामध्ये व्यवस्थित राहील आणि हे पाव जेव्हा आपण पॅनमध्ये गरम करू तेव्हा छान असे बटरमध्ये ते क्रिस्पी होतात, त्यामुळे असे मधून कापायचे ते. आता गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे आणि ह्यामध्ये आपण थोडासा अर्धा चमचा बटर टाकून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की हा पॅन तुम्ही धुतला का नाही का, याचं कारण हे आहे की यामध्ये जी भाजी लागली आहे ती पावाला देखील थोडीशी लागल्यामुळे पावाची टेस्ट आणखीन वाढते, त्यामुळे मी तसाच पॅन घेतला. आता हा बटर चांगला वितळल्यानंतर आपण जो कापून ठेवलेला पाव होता मधून चिरून, तो पाव ह्यामध्ये उपडा टाकायचा आहे. आतली बाजू पहिला शेकून घ्यायची आहे. छान असा पाव सगळ्या बाजूनी गोल गोल फिरवायचा आणि आता वरून देखील आपण थोडासा बटर लावून घेणार आहोत, त्यामुळे पाव वरून देखील छान असा क्रिस्पी होतो आणि खायला खूप छान लागतो. नक्की करून बघा, खूप छान होते हे तवा masala pav. हे बघा, असं बटर छानपैकी वरून देखील लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी हा पाव व्यवस्थित असा फिरून फिरून शेकवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता एक बाजूनी पाव छान असा क्रिस्पी झालेला आहे आणि पॅनमधली भाजी आहे ती देखील व्यवस्थित पावाला लागली आहे, त्यामुळे पावाची टेस्ट आणखीन वाढते. आता थोडा थोडा बटर मी आणखीन सोडून घेते, कारण पाव आपण परत पलटी केलेला आहे. तुम्हाला जर बटर जास्त आवडत नसेल तर तुम्ही स्किप करा, नाही टाकलं तरी देखील चालतं, पण बटर टाकलं तर आणखीन जरा कुरकुरीतपणा येतो जो पलटी केलेला भाग आहे त्याला. पाव असा छान असा फिरून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून सगळ्या बाजूनी तो पाव शेकला जाईल, छान असा क्रिस्पी होईल. बघा तुम्ही बघू शकता इथे किती मस्त दिसतोय बघा पाव शेकवल्यावर, आणि खायला पण खूप सुंदर लागतो. नक्की करून बघा, मी गॅरंटेड सांगते, अशी जर रेसिपी तुम्ही बनवली माझ्या टिप्स आणि ट्रिकने तर खूप छान आणि खूप टेस्टी होते. नक्की करून बघा तुम्ही. आता आपला पाव छान असा शेकून झालेला आहे, तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आता, आणि आपली जी भाजी आहे ती भाजी आपण ह्यामध्ये फिल करणार आहोत. चला आता आपली भाजी आपण या आपल्या क्रिस्पी पावामध्ये भरून घेणार आहोत. आता ही जी तवा मसाला पावची भाजी आहे ती मी आता एका चमच्यामध्ये घेतलेली आहे आणि छान अशी आपल्या पावावर आता पसरवून घ्यायची आहे आपण, मस्त अशी भरायची छान. हे बघा तुम्ही बघू शकता इथे, तुम्हाला जर मोठ्या चमच्याने जमत नसेल भरायला तर तुम्ही लहान चमचा घ्या आणि त्या चमच्याने उचलून फिल करा भाजी, पण मस्त छान अशी फिल करून घ्यायची. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आता इथे बघू शकता तुम्ही छान अशी भाजी मस्त मी पावामध्ये फिल करून घेतलेली आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये कांदा थोडासा टाकून घ्या, बारीक चिरलेला कांदा ह्यामध्ये टाकल्यामुळे याची टेस्ट आणखीन वाढते. आणि थोडी मी ह्यामध्ये कोथिंबीर देखील आता टाकून घेतलेली आहे.
आता हा पाव व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे आपल्याला आणि साईडला मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये आपण गरम करायचं आहे. तर इथे पॅन देखील छान गरम झालेला आहे. याच्यामध्ये मी थोडासा अर्धा चमचा एक बटर टाकून घेते. तुम्ही म्हणाल ताई काय सारखं सारखं बटर टाकता, आम्हाला बटर आवडतं म्हणून मी टाकते, त्यामुळे पावाला छान क्रिस्पीपणा येतो आणि पाव खालून करपतही नाही. तुम्हाला जर बटर आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका, असंच पाव शेकवला तरी देखील चालेल, फक्त गॅस बारीक ठेवा याची काळजी मात्र घ्या. आता छान पाव आपण पॅनमध्ये ठेवल्यानंतर थोडेसे वरून दाबून घ्यायचे, जेणेकरून आपली जी पावात भरलेली भाजी आहे ती व्यवस्थित सेट होईल. आता त्यानंतर आणखीन भाजी थोडीशी आपण पावावर लावून घेणार आहोत, त्यामुळे एकदम छान तवा मसाला पावचं आपल्याला फिलिंग येतं, छान दिसते आणि खायलाही तितकीच सुंदर आणि टेस्टी लागते. नक्की करून बघा तुम्ही. हे बघा छान अशा आता आपण कोथिंबीर देखील भुरभुरून घेणार आहोत पावावर. आपला मुंबई स्टाईल तवा masala pav रेडी आहे. बघा दिसायला जितका सुंदर आहे तितकाच खायला सुपर टेस्ट लागतो. नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिप्या पाहण्यासाठी आपल्या swad ras मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.